नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या अकॅडमी चॅनलला. मित्रांनो, बरेच दिवसांनी व्लॉग आपला येणार आहे आणि आज थेट चाललो आहे कार्ल्याला एकविराईच्या दर्शनाला. तर तुम्हाला एकविराचा ब्लॉग दाखवणार आहे. तर चला, आता आम्ही निघालेलो आहोत शहरपासून ते एकविरापर्यंत. तर चला, आता दाखवतो तुम्हाला.
D J Rudra in the mix.
सपान कोणाचा ग परलाय, सपान कोणाचा ग परलाय,
सपनान आईली एक विरमाय, सपनान आईली एक विरमाय.
साऱ्यांचा भरोसा नशिबाव माझा तुझ्यावर भरोसा,
साऱ्यांचा भरोसा नशिबाव माझा तुझ्यावर भरोसा आहे.
तुझे भेटीची आस आई माझे मनात, माझे मनाने काय तुझे सांगतो काना.
काल रात्रीला तुझं पडलं सपन, त्या सपनाने आई माझी दिसली देवला.
येल येली हा केला धावली तुझीच कृपा हाय,
येलो येली हा केला धावली तुझीच कृपा आहे. राणी आई माझी कारले डोंगराची, तीच कुलस्वामिनी आहे आमची.
भेट घेऊन ती आई तुझे माहेराची, चढताव एक एक पायरी देवलाची.
आई डोल भरून बघीन तुला इच्छा मनाची आहे,
डोल भरून बघीन तुला इच्छा मनाची आहे.
तूच माऊली आमची साऊली, साऱ्या भक्तांना वाट दावली, आमच्या हाकेला आई धावली, बसले डोंगरानू आई माझी एकुली.
ये आई तुझे आईलो चैताचा नाला.
पालखीला कांदा यो.
तर गाईज, आता आपण पालीला आलो, पालीपर्यंत पोचलो आणि इथं उतारलोय ब्रेक आमचा. हा बघ आमचा पिकअप. तर मित्रांनो, बघू शकता ही आपली सगळी पब्लिक आहे इथे.
माऊली माऊली माझी माऊली, माऊली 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 माझी माऊली. आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला, आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी. पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी. पालखी चालली एक वीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली भेटीची माझ्या माऊलीची. पालखी चालली एक वीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली भेटीची माझ्या माऊलीची.
आकाशान आई माझी वानान उरतई वान गो आकाशान आई माझी वानान गो.
नशीब कारल्यान आम्ही लई भारी, जातीन हवा आम्ही कोलिया.
तर गाईज, आपण पोचलो आपल्या प्रायव्हेट विल्यावरती आणि हा आमचा रूम आहे सध्या तर. आणि तुम्हाला आता विल विल्याची टूर देतो पूर्ण. थांबा जरा, आता कपडे चेंज करतो. आता चालू आहे. आता आम्हाला यायला आमचा चेहेर गावावरून यायला बहुतेक आम्हाला इथं अडीच तीन वाजलेत. तर भरपूर ट्रॅफिक पण होती. तर चला, तुम्हाला विल्याचे टूर देतो. प्रायव्हेट स्विमिंग पूल आहे आमची इथं, फुल धमाल करणार आहोत आज आम्ही. तर गाईज, हा आपला प्रायव्हेट विला आहे आपला हा आजच्या दिवस पुरतं.
तर चला आता आपण आतमध्ये जातो. हा आटे आपला पिकअप पण दिसत आहे. चला तुम्हाला दाखवतो आजचा विला आपला, एक नंबर आहे. एंट्रन्सला बघू शकता असा आहे पिकअप लावला आहे आपल्याकडे. आणि इकडे सिटिंग एरिया आहे. तर आपला इकडनं एंट्रन्स आहे. तर मित्रांनो एंट्रन्स हा बघा इकडे आपला. तर मित्रांनो एंट्री केल्यावर इकडे हा हॉल आहे, टीव्ही आहे इकडे आणि इकडे किचन आहे. आणि किचनच्या साईडला इकडे एक बेडरूम आहे,
टीव्ही कुठे आहे? सगळ्यांना सांगा टीव्ही आहे आणि हे आहे, टीव्ही कुठे आहे?
हा फर्स्ट बेडरूम आहे. तर चाललो मित्रांनो वरती, असं इकडे वरती आलो का तर आल्यावर इकडे बघू शकता एंट्रन्सलाच इकडे बाल्कनी आहे आपली. आणि खाली बघू स्विमिंग पूल मध्ये धमाल करत आहेत पोरं. आणि इकडनं आलो आपण का या साईडला बघू शकता एक रूम आहे. आता पोरं बेगा बिगा ठेवलेले इकडे. आणि इकडे बाल्कनी पण आहे सुद्धा. आणि खाली स्विमिंग पूल आहे. आणि इकडे बाथरूम आहे, बघू शकता. बाथरूम दाखवतो तुम्हाला. बाथ टब आहे आणि टॉयलेट, बाथरूम, गिझर पण आहे. आणि इकडनं बाहेर आलो आपण, हा थर्ड बेडरूम. तर एकदम लक्झरियस रूम आहे, ए सी. आणि सेकंड फ्लोअरला वरती गेलो का बघू शकता इकडे कॅरम खेळण्यासाठी थोडी जागा आहे. आणि इकडे बाल्कनीच आहे वरची. आणि या साईडला पण बाल्कनी आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही भरपूर असे विले आहेत, पाहिजे तेवढे विले तुम्ही बुकिंग करू शकता. मलवली तर मित्रांनो बुकिंग करू शकता तुम्ही. मित्रांनो या विल्याचे एक्झेस्ट एक्झेस्ट लोकेशन आपला एकविराईचं मंदिर आहे बघा, तिकडे मलवली स्टेशन आहे. मलवली स्टेशनमधनं आतमध्ये जायचं, तिकडे तिकडेच आहे. इकडे पाच किलोमीटरवर आहे आपला विला. तर फुल धमाल स्विमिंग पूल पोहायला चाललो. त्याला खालचा एरिया दाखव, चला.
तर मित्रांनो बघू शकता पूल आहे. तर काही जर थोडी धमाल करतो आम्ही पण. तर तुम्हाला आता ब्लॉग नंतर करतो, चला दाखवतो नंतर. साडेतीन चार वाजता डबल तुम्हाला येतो भेटायला. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाले, आपण एकविरेला आता विला आहे आपला. तर संध्याकाळच्या असंच समोरचा एकदम मस्त व्ह्यू झाला आहे, डोंगर क्लिअर दिसतात एकदम. आणि साईडला विलेच विले आहेत आपले, भरपूर चांगले चांगले विले आहेत. तर तुम्हाला आता नजारा दाखवतो. आता आम्ही पोहून बी आलो, दम झाला आमचा पोहून आता. आणि खाल्लं बिल्लं आपण, चिकन खाल्लं आम्ही आता. आता जेवायच्या वेळी आता जेवू आम्ही नंतर. आता तुम्हाला थोडासा नजारा दाखवतो, तर चला आता नजारा दाखवतो. तर बघू शकता काय क्लायमेट झालाय संध्याकाळचे सात ला. आणि या साईडला बघू शकता स्विमिंग पूल आहे इकडे. आणि स्विमिंग पूलच्या समोरच असं बघा कसा सुंदर असा नजारा आहे. आणि इकडे विले आहेत, भरपूर मोठे मोठे आहेत विले. तर मित्रांनो ही आपली रूम, ही आपल्याला रूम दिलेली आहे. आणि तर उद्या सकाळी आपण एकविराच्या दर्शनाला जाणार आणि संध्याकाळी घरी जाणार. तर उद्या एकविराईच्या दर्शनाची व्हिडिओ दाखवीन तुम्हाला. तर आता जेवतो बिवतो, फुल धमाल करतो, नंतर आम्ही झोपू. तुम्हाला डायरेक्ट सकाळी भेटतो, नाही तर अधूनमधून कधी ना कधीतरी ही व्हिडिओ दाखवतो थोडी. तर स्विमिंग पूलमध्ये पोहून आमचा आता दम झालेला आहे आणि आम्ही भरपूर थकलेले आहोत. तर चला भेटतो तुम्हाला नंतर. मित्रांनो आपली आज विल्यावर आपण आणि आपले सकाळ झालेली आहे आता. रात्री पण फुल धमाल केली. आणि आता साईडला कसा निसर्ग बघा, समोरचे डोंगर एकदम कडक दिसतात लोणावळ्यामध्ये. तुम्ही पण कधी ना कधीतरी याच लोणावळ्यामध्ये फिरायला, एक नंबर आहे लोणावळा. तर तुम्हाला दाखवतो समोरचा नजारे. आणि आता सकाळ सकाळ आम्ही स्विमिंग पूलमध्ये पोहायला झालो. सकाळी आठ वाजता स्विमिंग पूलमध्ये पोहायला. तेव्हा पाऊस पडला, किती पाऊस पडला दाखवतो तुम्हाला. तर समोरचा नजारा बघू शकता काय आहे.
आणि इकडे पाणी बघा, एवढा पाऊस पडलेला आहे रात्री. हा बघा. आणि इकडे आपली इकडे पोरं स्विमिंग पूल मध्ये पोहतात, तुम्हाला दाखवतो चला. बघू शकता या दुसऱ्या बाल्कनीत आलो मी. तर मित्रांनो आपली तयारी झालेली आहे आता, बघू शकता इकडे. आता थेट आपण एकविराच्या दर्शनाला जाणार. आता आपण विल्यावर संपल्या, तिथना काय पाच किलोमीटरवर आहे विला आपल्या एकविराचं मंदिर, तर तिकडे आम्ही जाणार आता.
माझा मत काय माहिती आहे, माझं मत सर्वांना माझं मत काय माहिती, चारला निघालो तर कमसे कम तुम्ही राईस घालवणं, राईस घालव
एकविराचं दर्शन पहिले घेणार. तर चला आता मी निघालो विल्यावरून. तर काही बघू शकता इकडे सगळी रेडी झालेली आहेत.
तुमच्या पोटात गेले नाही.
तर काही चला खाली चाललो आता. तर काही आता सगळी निघालेले आहेत, बॅगा भरलेल्या आहेत आता सगळे. तर मित्रांनो रूम आपली आता खाली केलेली आहे, कोणच नाही रूममध्ये, हा दोघं जण आम्ही आता. तर सगळी फोटो बिटो काढतात, नंतर डायरेक्ट एकविराच्या दर्शनाला. आम्हाला आता संध्याकाळी संध्याकाळ नाही, रात्र होईल घरी जाईपर्यंत, तोपर्यंत शूट करीन. तर चला डायरेक्ट एकविराच्या दर्शनाला. गाईज आता आपण निघालोय आईच्या दर्शनाला.
मी ह्याला काका दाखवलो, ह्याला टावेल लागलो त्याला बोलू तो झोप आली.
ए सँडीला फोन लाव रे. हे पण त्या सँडीला फोन लाव इथला.
म्हणजे आठ वाजता निघू बोललो मी.
भरपूर पाऊस आहे मित्रांनो.
काय पण काय तुम्ही बोलता, शब्दाला बघा लक्ष ठेवा.
नाही त्याच्या मावाला पाव.
एकवीरा माऊली स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली, वाऱ्या पाण्याला तुझे घरात सांग कोण ग तुझी सावली.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती. साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी. ये ग हाकेला धाव माझे आहे, तूच सांभाल कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा. वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखूर दवण्याचा.
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली,
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
एकवीरा माऊली. आयलो भंडारा उधळाला माझे आईच्या पालखीला, आयलो भंडारा उधळाला माझे आईच्या पालखीला.
तूच लक्ष्मी दुर्गा तूच भवानी अंबे जीवदानी. आदिशक्ती रेणुका कारले निवासिनी उमा तू शिवराणी. आई उदे गो एकवीराई, आई उदे ग एकवीराई. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची. सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा एकवीरा.
आपण एकविरा आता पोचलोय. आता रूम आमची रूम बघतो आता इथेच सध्या पुरतं. तर इकडे बघू शकता काय एकदम सुंदर वातावरण आहे आणि हिरवळ आहे एकदम. पाऊस पण आता चालूच होता, तर तुम्हाला दाखवलंच होतं मंदिर. आता रूम बघतो, रूम शोधले, भेटले पण रूम. आता बॅग आम्ही तिथं ठेवतो. तर चला बॅगा ठेवून नंतर आता आपण एकविराच्या दर्शनाला जाऊ. चला तर बघू शकता ही आपली पब्लिक.
माऊली माऊली माझी माऊली, माऊली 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 माझी माऊली. आईलू भंडारा उतलाला माझ्या आईच्या पालखीला, आईलू भंडारा उतलाला.
माझे आईचे पालखीला. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. एकवीरा आई तुझी पालुकी गो, पालुकी चंदनाची. पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी? पालुकी गो आई चंदनाची, घडविली तुला कोणी? पालखी चालली एकवीरची, वाटबाई कारल्याची, ओढ लागली भेटी.
तर मित्रांनो, आम्ही आता गड चढण्यासाठी सुरुवात केलेली आहे सगळे.
एकवीरा माऊली, स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली? वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली?
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली. मनोभक्ती भावन पूजितो आई तुला कापूर धूप आरती, साकार स्वप्न मनीच मागन मागताव तुझेच चरणाशी. ये ग हाकेला धाव माझे आहे, तूच सांभाल कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
माझी एकवीरा एकवीरा एकवीरा
तर मित्रांनो, फायनली आपण एकविराईच्या दर्शनाला पोचलो गडावर. हे सुंदर सुंदर धबधबे आहेत. आता तुम्हाला दाखवतो एकविराईचं मंदिर. थोडासा आम्ही बसतो झाडाखाली, इकडचा नजारा दाखवतो चला.
तूच लक्ष्मी दुर्गा तूच भवानी अंबे जीवदानी, आदिशक्ती रेणुका कारले निवासिनी उमा तू शिवराणी. आई उदे गो एकवीराई, आई उदे ग एकवीराई, सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय खुशीन पदरांजे. सात जणी बायान आई माझी पहिले मानाची, सती शंकराची न माया तिची लाख मोलाची. आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली, माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
माऊली माऊली माझी माऊली, माऊली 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 माझी माऊली. आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला, आईलू भंडारा उतलाला माझे आईचे पालखीला. एकवीरा आई तुझी पालू.
तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे एकविराईचं, तुम्हाला दाखवलं. आणि आज गर्दी पण नाही इतकी, सगळा रिकाम आहे इकडे, आज गर्दीच नाही काय. तर आम्हाला मस्त एकदम आरामात दर्शन भेटलं. तर चला आता आम्ही खाली चाललो रूमवर, दर्शन घेतलं, जरासं बसतो आम्ही इकडे, नंतर काय खरेदी बिरेदी करायचे करतो. मित्रांनो, आपला दर्शन झालेलं आहे एकविराच्या मंदिराच्या बाहेर आलो आता, बघू शकता. मित्रांनो, आता आपण दर्शन करून आलो एकविरायचं आणि रूमवर होतो, जेवलो बिवलो, आता घरी जायला निघतो. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.